भाऊसाहेब महाराजांच्या जयंतीनिमित्त सातारा आणि जावली तालुक्यातील भजनी मंडळांना व्यासपीठ मिळावे म्हणून वेगवेगळी भजन स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आगामी काळात सातारा जिल्ह्यासाठी जिल्हा भजन महोत्सव घेण्याचे नियोजन केले जाईल, अशी ग्वाही आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्या जयंतीनिमित्त शेंद्रे येथील अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर सातारा तालुक्यातील भजनी मंडळांसाठी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत पन्नास भजनी मंडळांनी सहभाग घेतला. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कारखान्याचे chairman Yashwant Salunke, vice chairman Namdev Sawant, कार्यकारी संचालक जिवाजी मोहिते, चंद्रकांत जाधव, सतीश चव्हाण, राजू भोसले, सरिता इंदलकर, राहुल शिंदे, धनाजी शेडगे, अविनाश कदम, उत्तमराव नावडकर, बाजार समितीचे सभापती विक्रम पवार, उपसभापती मधुकर पवार, संचालक विजय पोतेकर, अरुण कापसे, राजू नलवडे, संजय पवार, राजेंद्र यादव, प्रथमेश जाधव, धीरज शेलार, बापूसो गायकवाड आदी उपस्थित होते. स्पर्धेत प्रथम क्रमांक एकमित्र भजन मंडळ पाटेश्वर नगर आणि माऊली भजन मंडळ शिंदेवाडी यांच्यात विभागून देण्यात आला. हरेकृष्ण भजन मंडळ कुशी यांनी द्वितीय क्रमांक तर तृतीय क्रमांक बक्षीस ज्योतिर्लिंग भजन मंडळ खोडद यांना मिळाले. उत्तेजनार्थ माऊली भजन मंडळ सातारा आणि हरिप्रिया भजन मंडळ कोंढवे यांना मिळाले. उत्कृष्ट गायक म्हणून संजय शिंदे सोनगाव, उत्कृष्ट तबलावादक म्हणून अजय गायकवाड आणि उत्कृष्ट मृदंगवादक म्हणून श्रीकांत माने यांना रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेचे परीक्षक मृदंगाचार्य संगीत विशारद मदनराव कदम व भजन सम्राट संगीत विशारद किरण भोसले यांचाही सन्मान करण्यात आला. Aaghat News Maharashtra, Satara.
सर्वांच्या हातामध्ये नक्कीच.
सर्वांचं फार मोठं पुण्य आहे आणि बाबांचं मनापासून मी कौतुक करतो की तळागाळातल्या कलाकारांना आपण या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून व्यासपीठ दिलेलं आहे. ही सर्वजण मंडळी आपल्या घरामध्ये गावामध्ये भजन करत असतात, परंतु व्यासपीठ देऊन ह्या कलाकारांना उदयास आणण्याचं एक सुंदर काम बाबाराजेच्या माध्यमातून होत आहे. पुन्हा एकदा बाबाराजे यांच्यासाठी जोरदार टाळ्या सर्वांनी. सर्व सर्व विनोद मेंढे यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
या ठिकाणी स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब आयोजित जावली तालुकास्तरीय भव्य भजन स्पर्धा या ठिकाणी आज सुरू झालेली आहे. या भाऊसाहेब महाराजांच्या जयंतीनिमित्त सुरू असणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आताच आपल्या जावली आणि साताराचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी महाराज साहेबांच्या शुभ हस्ते होत आहे.
दोन मिनिट नाही. आज आपण सगळेजण इथं जावळी तालुक्यातील भजन मंडळी किंवा मंडळाचे सर्व कलाकार इथं उपस्थित आहात. खरं म्हणजे या स्पर्धा घेण्यामागचा हेतू एकच आहे की ही काल साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा कारखान्यावर सातारा तालुक्यातल्या स्पर्धा झाल्या, म्हणजे मदन सर तिथं होते, महाराज मदन महाराज आणि सगळेच होते. अतिशय म्हणजे आपण जसं उत्साहामध्ये सहभागी झाला तसं तिथं सुद्धा अनेक भजनी मंडळ उत्साहामध्ये सहभागी झाले होते आणि मनापासून सगळ्यांनी समाधान व्यक्त केले की आम्हाला एक व्यासपीठ सर्व भजनी मंडळांना या निमित्तानं मिळाले. आणि काल जो हे झालं की सगळ्यांनी म्हणले की ही आपली भजनी मंडळ किंवा भजन ही आपली कला आहे, लोककला आहे आणि लोककलेला कुठेतरी वाव मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं कार्यक्रम झाल्यानंतर या लोककलेला वाव मिळतो. आमचं सगळ्यांचं आता काल आम्ही मदन महाराज वगैरे सगळ्यांनी आम्ही मिळून चर्चा केली की हे जरी आपलं पहिलं वर्ष असलं, आपण पहिल्या वर्षी प्रयत्न केला आणि अतिशय चांगला प्रतिसाद आपल्या सगळ्या, आज पण मला वाटतं तीस चाळीस तीस एक पस्तीस संघ जावळी तालुक्यातलेच फक्त आज इथं उप उपस्थित आहेत. काल सातारला सातारा तालुक्यातले साधारण पन्नास एक संघ काल दिवसभर तिथं होते. मला वाटते रात्री परवा दिवशी अकरा वाजले त्यांना सगळ्या स्पर्धा घेऊन निकाल म्हणजे निकालाला येण्यापर्यंत काल त्याचा बक्षीस समारंभ आम्ही केला. तर आमचा प्रयत्न हाच आहे की ही लोककला वाढली पाहिजे. आता जसं आपण गावामध्ये यात्रा म्हणले की कुस्त्या, काही ठिकाणी आता बैलगाडी शर्यती असतील, त्याचबरोबर अगदी तमाशा वगैरे हे पण आपली लोककला आहे. तसं ही लोककला पण जपली गेली पाहिजे. आपण सगळेजण आहात, आपल्याला पण कुठेतरी आपली कला दाखवण्याचं किंवा या निमित्तानं देवाचं पण नामस्मरण करण्याची एक संधी आपल्या सर्वांच्या बरोबर सगळ्यांना इथं मिळावी. आणि आज जरी आपण तीस पस्तीस संघ इथं असलो तरी आमचा प्रयत्न हाच आहे सगळ्यांचा की हे स्पर्धा न राहता हा एक हळूहळू सातारा जिल्ह्याचा एक महोत्सव झाला पाहिजे, भजन महोत्सव, की ज्याला हळूहळू जिल्ह्यातली लोक एका ठिकाणी यावीत आणि मग एक दोन दिवस तीन दिवस जे काय असेल म्हणजे ज्या त्याला जे काय लागेल ते नियोजन आपण करू. महिलांचं पण आमचं चाललंय या पुढच्या वर्षी महिलांचा वेगळा गट ठेवायचा, पुरुषांचा वेगळा गट ठेवायचा आणि लहान मुलांचं सुद्धा, कारण लहान मुलं पण काल सातारला आम्ही बघितलं, काल साताऱ्यामध्ये लहान मुलांची पण भजनी मंडळ तिथं स्पर्धेला आली होती. तेव्हा असे तीन वेगवेगळे गट करून पुढच्या वर्षी अजून लोकांपर्यंत अजून याच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करायचा. आता यावर्षी थोडं आमची गडबड झाली, कारण निवडणुका वगैरे या सगळ्याच्यामध्ये सगळेच अडकलो होतो. पुढच्या वर्षी आमचा दुसरा प्रयत्न आहे की आता यावर्षी आम्ही बक्षीस रोख स्वरूपामध्ये ठेवली आणि पुढच्या वर्षी आमचा प्रयत्न आहे की आपल्याला साहित्य, भजनी मंडळाचं जे साहित्य आहे ते साहित्य स्वरूपामध्ये आपल्याला आम्हाला काय देता आलं बक्षीस म्हणून, कारण शेवटी आपण गावोगावी जाऊन म्हणजे हरिनाम सप्ताहात म्हणा किंवा आपल्या पारायणामध्ये म्हणा किंवा कुठलाही कार्यक्रम गावचा असेल तर आपण जाता, गावोगावी जाता, तिथं भजन कीर्तन हे चालतं. त्यामुळे साहित्य जे आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. पैसा हा आपल्या दृष्टीनं महत्त्वाचा नाही आहे, हे आपल्याला पण सगळ्यांना माहिती आहे. पण साहित्य जे आहे ते साहित्य आपल्या भजनी मंडळाकडे चांगलं असेल, मग अगदी स्पीकर सेट पासून सगळ्या गोष्टी ज्या असतात ते आपल्यापर्यंत कसं आम्हाला हे करता येईल. हार्मोनियम असेल, स्पीकर सेट असेल, आपलं दुसरं काय म्हणायचं तबला वगैरे ह्या गोष्टी आहेत, टाळ असू देत, सगळ्या गोष्टी, मृदुंग म्हणा, ही आपल्याला साहित्य सुद्धा बक्षिसाच्या माध्यमातून कसं देता येईल, नुसतंच पैसे नाही तर साहित्य सुद्धा आम्हाला कसं देता येईल हा प्रयत्न आम्ही पुढच्या वर्षी करणार आहे. पुढच्या वर्षी थोडी याची व्याप्ती आपल्या तालुक्यात पण वाढवायचा आमचा प्रयत्न आहे. काल आता थोडं असं झालं की काही लोक महाराजांना म्हणले की आम्ही आता कोरेगाववरनं आम्हाला यायचंय, आता तुम्ही नुसतं सातारा तालुक्याचं करताय, असं कसं करताय, का बरोबर नाही वगैरे. पण आता पहिलं वर्ष होतं, म्हटलं पहिल्या वर्षात जास्त उगाच हे आपण पण काय करायचं आम्हाला पण माहित नव्हतं. एक कल्पना मला आली, कारण आता मी फिरत असतो, मग गावात गावात जात असतो, तिथं प्रत्येक ठिकाणी आपण बघतो मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम चालू असतो. त्या ह्याच्यात एक कल्पना आली की बाबा एक अनोखा वेगळा हे करू की एक भजन भजनी मंडळांची एक स्पर्धा घेऊ, ज्यानं सगळी तालुक्यातली मंडळी एकत्र येतील. आज तुम्ही आता इथं बघितलं तर सगळ्या तालुक्यातली आपण सगळी लोक इथं आलाय, हे असं सगळी एकत्र कुठे आला नसता, म्हणजे एका वेळेला हे सगळी अगदी म्हणजे निवडणुका वगैरे जरी असल्या तरी आपण असे सगळे या ह्याच्यातली सगळी सर्वसामान्य किंवा या ह्याच्यातली अशी एकत्र कुठे येत नाही आपण ही वस्तुस्थिती. आणि या निमित्तानं आपण सगळेजण आला, महाराजांची माझ्या वडिलांची जयंतीच्या निमित्त धरून आम्ही कार्यक्रम केले. पूर्वी सुद्धा आम्ही कीर्तनाचे प्रवीण महाराज वगैरे आपण मागच्या वेळेला बऱ्याचशा यांचे वंशज आणले होते, ढोक महाराजांचा कार्यक्रम घेतला होता. यावर्षी आता आपण हा कार्यक्रम घेतलाय. असे वेगळे वेगळे कार्यक्रम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पुढच्या वर्षी सुद्धा आपण सहभाग अशाच पद्धतीनं द्यावा. काही लोकांपर्यंत आम्ही जर पोहोचू शकलो नसलो यावर्षी तर पुढच्या वर्षी आपण आपण सुद्धा त्या लोकांपर्यंत पोहोचावं की बाबा अशी स्पर्धा या वर्षी झाली की पुढच्या वर्षी सतरा मेला म्हणजे पंधरा, आपण आता ठरवलंय की पंधराला सातारची, सोळाला कार्यक्रम जे बाकीचे असतात ते करायचं, सतराला आपली, असं ही ठरलेली तारीख आहे. आणि अशा पद्धतीनंच आपली इथली जे आहे ते करायचं. आपण आला सगळे, आपलं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांच्या यानं सगळ्यांची भोजनाची वगैरे सगळी सोय आहे. त्यामुळं सगळ्यांनी म्हणजे कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये मदन महाराजांना वगैरे सगळ्यांना आपण सहकार्य करावं. प्रवीण महाराज वगैरे इथे आहेत, सागर आहे, रांगणे साहेब आहेत, सगळेच आहेत, त्यांना आपण सहकार्य करावं एवढी विनंती करतो आणि परत एकदा आपलं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सकाळपासून सुंदर सुंदर भजने झाली. छोट्या मुलांचं सुद्धा या ठिकाणी स्वरतरंग युवा वारकरी भजन मंडळ बिरुडी, छोटी मुलं होती, सुंदर प्रेझेंटेशन त्यांनी केलेलं आहे. आता यानंतर सादर करतायत पद्मावती भजन मंडळ.
जरा सेट करून घ्या मायकासमोर.
Hello hello hello.
ठीक आहे, झाली तयारी? हॅलो हॅलो. हां, चला सुरू करा, तुमची वेळ सुरू होते आता. सुरू
आ अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता मा पुण्यराशी, तया आठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज.
झाला. अभंग फक्त गायन करा, अभंग आणि गवळण फक्त. सुरू. बाकी काही नको.
आ आ आ आ टाळी वाजवा गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची. पंढरीचा हाट कौलाची पेट, पंढरीचा हाट कौलाची पेट, पंढरीचा हाट कौलाची पेट, पंढरीचा हाट कौलाची पेट, मिळाली चतुष वारकरी, मिळाली चतुष वारकरी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची, पंढरीची वाटही चालावी पंढरीची. पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, पताकांचे भार मिळाले अपार, गरज भीमाची जय जयकार, गरज.